आज सकाळीच आले मी इथे डेकोरेशन करायला. हे खूप अडवळणी होतं, मला मॅपमध्ये सापडलंच नाही, खूप वेळ त्रास झाला. त्यानंतर मी आले आता डेकोरेशनला. इथे डेकोरेशन करून घरी पोहोचल्यानंतर लगेच आले झोमॅटो डिलिव्हरी करायला. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मला डेकोरेशनची ऑर्डर बोरनांसाठी, जी आहे कोथरूडला. जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असाल, डेकोरेशनचं मटेरियल मी हे कालच घेऊन ठेवलं होतं, कारण मला सकाळीच जायचं होतं, तर इतक्या लवकर झालं नसतं, त्यामुळं मी कालच घेऊन ठेवलं होतं. सकाळी 9 वाजताच मला त्यांच्या तिथं पोहोचायचं आहे आणि 10:30 वाजेपर्यंत डेकोरेशन रेडी पाहिजे. ही डेकोरेशनची ऑर्डर पण आपल्याला रेफरन्सनेच मिळालेली आहे. एक मॅडम आहेत, त्यांनी आपल्याला या डेकोरेशनसाठी रेफरन्स केलेलं. आता सध्याचे हे थंडीचे दिवस आहे आणि खूप जास्त थंडी असते, म्हणून मी हुडी घालूनच बाहेर निघत असते. सकाळीच निघाल्यामुळे मला काही ट्रॅफिक मिळालं नाही कुठेच आणि पण त्यांचं लोकेशन असं होतं की ते सापडतच नव्हतं गुगल मॅपवरती. मला खूप त्रास झाला, इकडे तिकडे फिरवलं खूप, नंतर मग मिळालं फायनली. आणि यासाठी मी मटेरियल पण खूप जास्त आणलेलं आहे. त्यांनी एकच स्टँडचं झालेलं आहे आमचं बोलणं रिंगचं, पण मी तरी 2 स्टँड आणले आणि ते सगळं सामान मला उचलून वरती घेऊन जायला त्यांच्या तिथं लिफ्ट पण नव्हते, थर्ड फ्लोअरवरती जायला थोडा त्रासच झाला. आता रिंग फिट केलेली आहे मी, त्यानंतर त्याला फ्लेक्स फिक्स करून टाकला. त्यानंतर हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगत जा. तुमचीही काही डेकोरेशनची ऑर्डर असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. डेकोरेशनला थोडा वेळच लागला, कारण वेगळं डेकोरेशन होतं, त्याला थोडा वेळ लागणारच होता. फ्लेक्स फिक्स करायला पण थोडा वेळ लागला आणि नंतर मग हे बास्केट लावायला पण थोडा वेळ गेला. डेकोरेशन आपलं वेळेच्या आत झालेलं आहे, त्यांचे कोणी पाहुणे आले नव्हते. त्यानंतर निघाले मी आता घरी जायला. सकाळी एवढ्या लवकर तिथं पोहोचायचं म्हटल्यावर माझं काही नाश्ता वगैरे करून झालं नव्हतं, त्यामुळे मला आता घरी जाऊन जेवण बनवायचं आहे, त्यानंतर जेवण करायचं आहे. मी आता डेक्कनवरून जात आहे. डेक्कनला खूप दिवस झाले कधी फिरायला आलो नाही, आता येऊ एखाद दिवशी कधीतरी वेळ काढून. आता पोहोचले मी घरी आणि डेकोरेशन केल्यानंतर पण माझ्याकडे एवढं सगळं सामान होतं. घरी आले, जेवण बनवलं, जेवण केलं, त्यानंतर व्हिडिओ एडिट केले थोडेफार आणि आता निघाले झोमॅटो डिलिव्हरीसाठी. त्यानंतर मी आले आता पेट्रोल भरायला आणि येऊन बसले हॉटस्पॉटवरती, जिथून मला ऑर्डर लवकर मिळतील. माझ्यासारखेच तिथं खूप डिलिव्हरी बॉयज येऊन बसलेले होते, कुणालाही ऑर्डर आलेले नव्हते सध्या. स्विगीवाले मला जास्त दिसत आहे इथं डिलिव्हरी बॉय. आज झोमॅटो डिलिव्हरी मी करणार आहे 7 ते 10 वाजेपर्यंत. डिनर टायमिंगला जास्त ऑर्डर्स मिळतात, पण आणखी काही ऑर्डर स्टार्ट झालेले नाही. 7:30च्या नंतर ऑर्डर स्टार्ट होतात. त्यानंतर मिळाली मला एक फर्स्ट ऑर्डर चायनीज वॉक. लोकेशनवरती मी येऊन पोहोचले, पण पार्सल काही रेडी नव्हतं, त्यामुळे मला थोडंसं वेट करावं लागलं. त्यानंतर मिळालं आहे मला पार्सल. एकतर ऑर्डर मिळायला वेळ लागला आणि त्यानंतर मिळाले इथं ट्रॅफिक. हे मला ऑर्डर डिलिव्हर करायचे आहे चिंचवडमध्ये. चिंचवडमध्ये आले, पोहोचले आणि इथं डिलिव्हर केलं आहे. त्यानंतर मिळाली मला सेकंड ऑर्डर ऐश्वर्यामध्ये.
ते पार्सल घेतलं आणि डिलिव्हरीही केलं. नंतर मिळाली मला इथं मल्टी ऑर्डर नवमी हॉटेलमध्ये. इथले पार्सल रेडीच होते. त्यानंतर मी हे दोन पार्सल घेतले, डिक्कीमध्ये ठेवले आणि निघाले आता डिलिव्हर करायला. पहिलं डिलिव्हरी केलं सिलेस्टामध्ये, त्यानंतर मी निघणार मोशीमध्ये एल एक्सिसमध्ये हे डिलिव्हर्ड केलं. आज मी टोटल ऑर्डर केले आहे डिलिव्हर्ड 7. व्हिडिओ सगळ्यांचेच काढू नाही शकले, कारण खूप गडबड असते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.